छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
हो, समितीने सुंदर असं देखावे निर्माण केलेले आहे, काय सांगाल?
यावर्षी पिंटूभाऊ कोठारी हे समितीचे अध्यक्ष असल्यामुळे आम्ही थोडं एक वेगळा रूप आणण्याचा प्रयत्न केलेला. जसे आता ही पावन खिंड स्पर्धा केली, तसं पुतळ्याच्या जवळचा भाग आपण पाहू शकतो, दर्शनी भाग अतिशय रायगडाच्या देखाव्यासारखा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक वेगळा लुक देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. शहर तर भगवामय केलेलंच आहे, परंतु विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याच्या बाजूचा परिसरही अतिशय सुशोभित करण्यात आला.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान भाळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातची, कंचा कळवी करू माझे आमच्या भाराने गाजली. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान भाळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातची, कंचा कळवी करू माझे आमच्या भाराने गाजली. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S F
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S F.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.